मान्यवर, सभासद आणि माझ्या प्रिय मित्रांनो, नमस्कार. आज मी तुमच्या समोर डॉक्टर babasahebambedkar यांच्या स्वप्नातील भारताबद्दल बोलणार आहे. डॉक्टर babasahebambedkar हे केवळ भारतीय संविधानाचे शिल्पकार नव्हते, तर ते एक क्रांतिकारी विचारवंत, समाज सुधारक आणि भारताच्या भविष्याचे स्वप्नबंधू होते. त्यांचे स्वप्न होते समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वावर आधारित एक समृद्ध भारत. पहिला होते समतेचे स्वप्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत हा सामाजिक न्यायाचा भारत होता. त्यांनी जाती व्यवस्थेच्या निर्मूलनासाठी आयुष्यभर संघर्ष केला. त्यांच्या मते समता म्हणजे केवळ कायद्याच्या दृष्टीने नाही, तर समाज मनाच्या दृष्टीनेही सर्वांना समान दर्जा. त्यांना विश्वास होता की शिक्षण आणि आर्थिक सक्षमीकरण हेच सामाजिक असमता दूर करू शकतात. आज त्यांच्या स्वप्नाची पूर्तता म्हणजे आरक्षण, शैक्षणिक संधी आणि मूलभूत हक्काचे संरक्षण. दुसरा आहे लोकशाही आणि संविधान. आंबेडकरांचे हे स्वप्न होते शोषितांचे रक्षण, शक्तिशालीवर नियंत्रण. त्यांनी भारतीय संविधानात मूलभूत हक्क, मतदानाचा अधिकार आणि न्याय प्रशासन यावर भर दिला. त्यांच्या मते लोकशाही केवळ राजकीय नाही, ती सामाजिक आणि आर्थिक ही असली पाहिजे. आज पंचायत राज व्यवस्था, महिला आरक्षण आणि दलित आदिवासी प्रतिनिधित्व हे त्यांच्या विचारांचेच प्रतिबिंब आहे. तिसरा आहे आर्थिक समृद्धी आणि औद्योगिकरण. बाबासाहेबांना विश्वास होता की उद्योग आणि शेतीचा समतोल विकास हाच भारताच्या गरिबीचे निराकरण करेल. त्यांनी राष्ट्रीयीकरण, कामगार हक्क आणि सहकारी शेती यावर जोर दिला. आज Digital India, Made in India आणि स्टार्टअप इंडिया हे त्यांच्या आर्थिक स्वप्नांची पुढे चाललेली पायरी होती. चौथा आहे स्त्री सशक्तीकरण. डॉक्टर babasahebambedkar म्हणाले, स्त्रीची प्रगती म्हणजे समाजाची प्रगती. त्यांनी हिंदू कोड बिल म्हणजेच मुलीचा हक्क, विवाह विच्छेद, संपत्तीचे अधिकार यासारखे कायदे केले. आज बेटी बचाओ बेटी पढाओ, महिला सशक्तीकरण योजना यामध्ये यांचा विचारांचा झलक दिसतो. पाचवा आहे धर्मनिरपेक्षता आणि विज्ञान निष्ठा.
डॉक्टर बाबासाहेबांनी म्हटले होते की श्रद्धेपेक्षा तर्काला महत्त्व द्या. त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारून जातीय विषमतेविरुद्ध संदेश दिला. आधुनिक भारतात विज्ञान, तंत्रज्ञान आणि तर्कशुद्ध विचार यांना प्रोत्साहन हे त्यांच्या स्वप्नाचे अंश आहेत. सहावा आहे शिक्षणाचे सार्वत्रिकीकरण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, शिक्षण हे सामाजिक परिवर्तनाचे सर्वात शक्तिशाली साधन आहे. त्यांच्या स्वप्नातील भारतात प्रत्येक मुलाला गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळाले पाहिजे. त्यांनी शिक्षण हा मूलभूत हक्क असावा यासाठी संविधानात तरतुदी केल्या. आज राष्ट्रीय शिक्षण धोरण म्हणजेच NEP 2020 आणि डिजिटल शिक्षण यामुळे त्यांचे स्वप्न साकारत आहे. सातवा आहे ग्रामीण भागाचा विकास. बाबासाहेबांना ग्रामीण भारताच्या उन्नतीवर खूप भर दिला. खेड्यामध्ये स्वावलंबन, रोजगार आणि सुविधा निर्माण केल्या पाहिजेत. पाणी, वीज, रस्ते आणि आरोग्य सेवा यांना प्राधान्य दिले पाहिजे. आज स्मार्ट गाव योजना, मनरेगा आणि ग्रामीण डिजिटलकरण याद्वारे हे स्वप्न पूर्ण होत आहेत. आठवा आहे कायद्याचे राज्य आणि भ्रष्टाचार मुक्त समाज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, कायदा सर्वांसमोर समान असावा. त्यांनी भ्रष्टाचार, जातीय भेदभाव आणि अन्यायाविरुद्ध कठोर कायदे केले. न्यायालये स्वतंत्र असावीत आणि गरिबांना न्याय सहज उपलब्ध व्हावा. आज ई कोर्ट, लोकपाल आणि RTI हे त्यांच्या विचारांचे प्रतीक आहेत. नववा आहे युवकांना संधी आणि नेतृत्व. बाबासाहेबांना युवकांना देशाचे भविष्य मानत. युवकांनी व्यावसायिक शिक्षण घेऊन स्वावलंबी व्हावे. त्यांनी महाराष्ट्रात सिद्धार्थ कॉलेज सारख्या संस्था स्थापन केल्या. आज स्टार्टअप इंडिया, स्किल इंडिया योजना युवकांना सक्षम करत आहेत. दहावा आहे सर्व धर्म समभाव आणि मानवतावाद. डॉक्टर आंबेडकरांनी म्हटले, धर्म हा मानवतेच्या सेवेसाठी असावा. त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार करून समता, बंधुत्व आणि विज्ञाननिष्ठ यावर भर दिला. आज सर्व धर्माचा आदर, आंतरधार्मिक संवाद हे त्यांच्या विचारांचे फलित आहे.
मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न होते की एक अशा भारताचे जिथे प्रत्येक नागरिकाला गौरव, स्वातंत्र्य आणि संधी मिळेल. आपण त्यांच्या विचारांना आचरणात आणून त्यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली अर्पण करू शकतो. शिका, संघर्ष करा आणि एकजूट होऊन समृद्ध भारत निर्माण करा. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.